विनायक नाईक आणि गुरुप्रसाद राणे दोघेही मूळचे कारवारचे, आजूबाजूच्या गावात जन्मलेले, एकमेकांना आधीपासूनच ओळखायचे. विनायक पुण्याला गेला, गुरुप्रसाद गोव्यात आला. अवघ्या काही वर्षात दोघंही मोठे यशस्वी उद्योजक झाले. दोघांच्याही जीवनाचा शेवट अत्यंत वाईट झाला. एकमेकांच्या बायकांशी सूत जुळल्याचा प्राथमिक संशय होता. आता यातील सत्य शोधण्याचा प्रयत्न कारवार आणि goa police करत आहेत. कारवार हत्येचं goa कनेक्शन काय घडलं जाणून घेऊया A to Z story. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. रविवार बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सूर्य उगवण्याआधी घडलेल्या हत्याकांडानं उत्तर कर्नाटकसह गोवाही हादरून गेलाय. पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास मारेकरी गोव्यातून भाडेपट्टीवर कार घेऊन कारवारच्या हणकोण गावात पोहोचले. तिथं त्यांनी पुण्याच्या प्रसिद्ध उद्योजक विनायक काशीनाथ नाईक याची अत्यंत क्रूर पद्धतीनं हत्या केली. त्यात त्यांची पत्नी गंभीर जखमी झाली. धक्कादायक बाब म्हणजे गोव्यातील प्रसिद्ध मद्य उद्योजक गुरुप्रसाद राणे यांच्यावर संशयाची सुई वळली. पण पंचवीस सप्टेंबरला गुरुप्रसाद यांचा मृतदेह गोव्यातील पणजीजवळील बेती किनाऱ्यावर मांडवी नदीत सापडला. यामुळं goa police ही चक्रावून गेलेत. विनायक यांच्या हत्या प्रकरणात अटक केलेल्या तिन्ही मारेकऱ्यांनी गुरुप्रसाद यानं विनायकला संपवण्यासाठी सुपारी दिल्याचा जबाब दिलाय. पण आता गुरुप्रसादच जगात राहिला नसल्यानं प्रकरणाचा गुंता आणखीन वाढलाय. अखेर गुरुप्रसाद यानं विनायकला मारण्यासाठी सुपारी का दिली? विनायकला सुपारी देऊन मारलं असेल तर गुरुप्रसादचा मृत्यू कसा झाला? गुरुप्रसाद यानं आत्महत्या केली की त्याची कोणी हत्या केली? या प्रश्नाची उकल करण्याचं आवाहन आता कारवार आणि goa पोलिसांसमोर उभं राहिलंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुप्रसाद आणि विनायक हे दोघे मूळचे कारवारचे. दोघांचाही जन्म आजूबाजूच्या गावांमध्ये झाला होता. दोघेही एकमेकांना आधीपासूनच ओळखायचे. साधारण पस्तीस वर्षांपूर्वी गुरुप्रसाद हळगा हे गाव सोडून गरजेच्या वस्तू घेऊन गोव्यात नोकरीनिमित्त आला, तर विनायकही नोकरीनिमित्त पुण्याला गेला. पुढे इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रात विनायकनं मोठा उद्योग उभारला. गुरुप्रसादला फोंड्याजवळील बेतोडा इथल्या मॅकडॉवेल कंपनीत केमिस्ट म्हणून नोकरी मिळाली. आडपईत त्यानं भाड्याची खोली घेतली, पण तीन महिन्यात त्याच्या वडिलांचा मृत्यू झाल्यानं पुन्हा कारवारला जाण्याचा बेत त्यानं आखला होता. इतक्यात उसगावमध्ये त्याला एका खाजगी कंपनीचं युनिट चालवायला मिळालं. त्यात जम बसल्यानंतर त्यानं महालक्ष्मी ट्रान्सपोर्ट सुरू केला. कालांतरानं शिरोड्यात त्यानं पावडर कोटिंग कंपनी सुरू केली. नंतर अवघ्याच दिवसात मडकईमध्ये मद्य निर्मितीची कंपनी त्यानं सुरू केली. त्यानंतर त्याची घोडदौड सुरू झाली. पस्तीस वर्षात तो यशस्वी उद्योजक झाला. हा प्रवास सुरू असतानाच भारत सरकारच्या पोषण आहार मंडळाच्या अधिकारी असलेल्या मुलीशी त्याचा विवाह झाला. फोंड्याच्या खडपाबांध भागात त्यांनी अलिशान बंगला घेतला. या दाम्पत्याला दोन मुली आणि एक मुलगा अशी तीन अपत्य झाली. सध्या मोठी मुलगी नोकरी करते, दुसरी मुलगी बारावीत शिकते. मुलगा चांगल्या गुणांनी बारावी उत्तीर्ण होऊन पुढील शिक्षणासाठी गेल्याच महिन्यात पुण्यात गेला होता. गुरुप्रसादची पत्नी ही कामानिमित्त मुंबई पुण्यात असायची.
यशस्वी उद्योजक आणि बक्कळ पैसा असलेला गुरुप्रसाद याची बड्या राजकारण्यांसोबत उठबस होती. इतकं सगळं असताना त्यानं विनायकला मारण्याची सुपारी का दिली हे कोडं अजून सुटलेलं नाहीये. विनायकच्या हत्या प्रकरणात गुरुप्रसादच्या कंपनीतील दोन नेपाळी कामगारांना कारवार पोलिसांनी अटक केली, तर आसामच्या एका हल्लेखोराला मडगावमधून अटक केली. उज्ज्वल जागीर, मासूम मंजूर आणि लक्ष ज्योतिनाथ केनारामनाय अशी या तिघांची नावं आहेत. यातील लक्ष हा गुरुप्रसादचा राईट हँड होता असं म्हटलं जातं. त्यानं अजून तोंड उघडलेलं नाहीये. तर मुख्य संशयित गुरुप्रसाद याचा मृतदेह नदीत आढळून आल्यानं प्रकरणाचा गुंता अधिक वाढलाय. दरम्यान या प्रकरणाला अनैतिकतेची झालर असल्याचा प्राथमिक संशय पोलिसांनी व्यक्त केला होता. कौटुंबिक स्थिरता, आर्थिक सुबत्ता आणि उद्योगात यशस्वी वाटचाल सुरू असतानाच गुरुप्रसादच्या पत्नीचे विनायकशी सूत जुळले होते. ही भानगड विनायकच्या पत्नीला कळताच तिनं गुरुप्रसादशी संपर्क साधला. यातून त्यांच्यात ही जवळीक निर्माण झाली. त्यातूनच या दोन्ही कुटुंबांमध्ये भांडण सुरू होतं आणि त्याचा शेवट अत्यंत भयानक झाला असा प्राथमिक कयास पोलिसांनी वर्तवला होता. पण आता केवळ हेच कारण आहे का की या प्रकरणाला काही व्यावसायिक बाजू आहे, याचा तपास आता police करत आहेत. याविषयीचे अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी देत राहू. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.